हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुमचे स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी कलेक्शन आणलेलं आहे सिक्वेन्स मध्ये, हेवी कलेक्शन मध्ये पार्टी वेअर आयटम आणलेले आहे, जे पण ते होलसेल मध्ये आणि मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. होलसेल तर आहेच, त्याच्यातून जास्त तुम्हाला होलसेल रेटमध्ये, त्याच्यातून कमी रेटमध्ये तुम्हाला इकडे यशोभूमी कंपनीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता ये वाली साडी जे सिक्वेन्स मध्ये येणार आहे, प्लस सिरोस्की पण येणार आहे. पूर्ण याच्यामध्ये काम केलेलं येणार साडीचं. हे बघा, पूर्ण याच्यामध्ये कॉर्नरमध्ये हे केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि डिझाईनची तुम्हाला येणार सेट, तुम्हाला 6 पीसचे कलर चार्ट येणार आहे. तुम्ही हे बघा, चमक तुम्ही बघू शकता, पूर्ण फिनिशिंग वगैरे, कलर वगैरे चार्ट सगळं पूर्ण A to Z तुम्हाला येणार आहे.
पूरा सीक्वेंस का टचअप आएगा ना।
दुसरी क्वालिटी जसं की म्हणता हे बघा, डार्क क्वालिटीमध्ये जर पाहिजे, हे स्पेशल कमेंटमध्ये केलेलं होतं, त्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओज बनवले. बाकी आपल्यापाशी प्रिंटेडमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटून जाणार. जे हेवी कलेक्शन मागते, हेवीमध्ये तुम्हाला सिरोस्की मध्ये भेटणार, प्लस तुम्हाला एम्ब्रॉयडरी डिझाईन मध्ये भेटणार आहे.
ये देखो
हे बघू शकता तुम्ही. आणि धागे वगैरे एक तुम्हाला ओपन करून दाखवून देतो, ते तुम्हाला पूर्ण जानकारी येऊन जाणार साडीची. हे तुम्ही बघू शकता, साडीमध्ये डिझाईन तुम्ही बघा, फक्त डिझाईन पुरी जानकारी तुम्हाला येऊन जाणार. हे बघा, आणि फोटोज वगैरे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा मेसेज, रेट सोबत तुम्हाला येणार. ब्लाऊज पण पूर्ण येणार आहे तुम्हाला आणि कमी प्राइसवाला आहे, असं नाही जे 300 350च्या वरती तुम्हाला स्टार्टअप प्राइसमध्ये हेवी कलेक्शनमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
मतलब 300 350 से 700 के अंदर के वैरायटी हो गए ये जो भी
हा, ते तुम्हाला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे कलेक्शन बघा, हे पण हे मल्टीवाला आहे. हे जे पण, हा, हे जे पण आहे मल्टीवाला येणार.
एक से एक तगड़े कलेक्शन है सारे,
हे तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा, हा, हे डिझाईन तुम्ही बघा, हे पूर्ण युनिक येणार आहे.
एक से एक अलग सारे हटके कंसेप्ट मिलेंगे सर।
हा, आणि वजनदार आहे, पूर्ण वजनदार काम केलेलं आहे याच्यामध्ये. एक तुम्हाला अजून पूर्ण एक खोलून दाखवतो. कसं आहे, ओपन केलं म्हणजे काही नाही, असं तर तुम्ही फोटोमध्ये पण बघू शकता. ओपन करून म्हणजे तुम्ही बघणार ते बघा, क्वालिटी तुम्ही बघा आणि डिझाईन बघा. मेन कॉन्सेप्ट याच्यामध्ये बघा, सिरोस्की याच्यामध्ये बघा, पूर्ण भरलेलं येणार याच्यामध्ये काम.
ये देखिए पूरी साड़ी में, ये
पूर्ण साडी, हा, पूर्ण साडी भरलेलं आहे.
पूरी साड़ी में ऐसा कंसेप्ट हो।
जे म्हणता की छटक कलर पाहाल, काही उठावदार पाहाल तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे.
और ऐसी डिजाइनर वेरायटी 100 पीस में भी लगी रहे तो कोई गुजर रहा होगा तो भी आके पूछता है
हा, ये आता तुम्हाला हे जे दाखवलं ना, हेच मार्केटमध्ये तुम्ही बघायला जाणार तर कमीत कमी 1800 2000 रुपयांपर्यंत सेलिंग करणार. शोरूम आयटम मध्ये तुम्हाला 2500 3000 पर्यंत सेलिंग भेटणार याच्यामध्ये.
भाई साहब।
आणि फिनिशिंग तुम्ही बघू शकता, कलर चार्ट तुम्हाला युनिक येणार आहे याच्यामध्ये. कलर चार्ट जर तुम्हाला बघायचे तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल करा आणि ऑर्डर जास्तीत जास्त तुम्हाला 15 ते 20 हजार पर्यंत करावं लागेल.
15-20 हजार की बजट में मतलब अच्छी भली वेरायटी मेंटेन कर सकते।
तुम्ही स्वतःचे दुकान स्टार्टअप करू शकता, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्हाला असं नाही की जे बाकीचे म्हणतात 50,000 1 लाख मध्ये तुमचे पूर्ण सेटअप करून देणार, फ्रँचाईज करून देणार, ते काही नाही. तुम्ही स्वतःचे दुकान स्टार्टअप करू शकता. छोटेसे दुकानमध्ये तुम्ही आरामात 10 ते 15 हजारपर्यंत स्टार्टअप करू शकता. हे बघा, हे तुम्ही लेस पट्टी बघू शकता. बांधणीमध्ये जे म्हणता येलो, आता लग्नाच्या सीझन चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे लग्नाच्या हळदीमध्ये दुल्हनसाठी हेवी मध्ये पाहिजे तर तुम्हाला हेवी काम मध्ये येणार आहे.
और ट्रेंडिंग जो फेंडी फैब्रिक है उस पर ये क्रिएशन आने वाला है।
हा, हे पूर्ण मुलायम येणार आहे.
ये देखिए
हे बघा, साडी पूर्ण भरलेली आहे, हे बघून घ्या.
पूरा बुटीक टाइप का जो टेस्ट रहता है ना, डबल कंसेप्ट में।
आणि सगळ्यांमध्ये नाव वगैरे असं येणार स्टिकर मध्ये, बघा असं नाव वगैरे येणार. स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट काढून तुम्ही फोटो पाठवू शकता.
और ये
आणि बाकीचे डिझाईन वगैरे पाठवणार. आणि आपल्यापाशी कसं आहे, क्वांटिटी माल येतात, क्वांटिटीला जे येणार तरच माल चालला जातं, पूर्ण क्वांटिटी मालच्या हिशोबाने येणार तुम्हाला. हे बघा ब्लाऊज तुम्हाला पाहिजे, ब्लाऊज तुम्हाला दाखवून देतो.
ओके, बाकी इसका ब्लाउज कैसा आ जाएगा भैया?
ब्लाऊज पण त्याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे. हे बघा सेम कपड्यामध्ये तुम्हाला येणार आहे. तुम्ही फक्त ब्लाऊज बघून घ्या, समजून जाणार तुम्ही.
ये देखो, और है पूरा डिजाइनर ब्लाउज,
ब्लाऊज पण पूर्ण भरलेला येणार तुम्हाला डिझाईन मध्ये. हे बघा लेस तुम्ही बघू शकता. हे हळदीच्या हिशोबाने, स्पेशल हळदीच्या हिशोबाने आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी त्या हिशोबाने तुम्हाला बनवलंय. अजून भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही पाठीमागं बघू शकता. हे बघा बाकीचे जे म्हणता की असं नाही पाहिजे तुम्हाला वेटलेस टाईपमध्ये कपडा पाहिजे,
तो ये लो भैया।
हे साडीमध्ये ही वाली तुम्ही बघू शकता. हे बघा
और ये सब जो है आप वीडियो कॉल करके आराम से खरीद सकते हैं।
हा अशी साडी तुम्हाला 600च्या अंदरमध्ये भेटणार आहे.
क्या बात है, ये देखो,
हा 600च्या अंदरमध्ये काय पाहिजे तुम्हाला बोला, फिनिशिंग वगैरे पूर्ण युनिक येणार आहे, फोटोज वगैरे येणार आहे.
और बढ़िया।
बघा ब्लाऊज सोबत तुम्हाला असं ब्लाऊज येणार आहे तुम्हाला भरपूर,
और कोई बोले भैया मेरे को पैकेजिंग, जैसे ये साड़ी है अब इसकी जीपर के अंदर पैकेजिंग करवा के मंगवानी हो तो
ते पण तुम्हाला अवेलेबल आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडं उपर नीचे जे वरती खालती जे चार्ज लागणार ते तुम्हाला सांगून देणार. आणि हेवी कलेक्शनमध्ये आम्ही जिपर पॅकिंगच देतात. जर कमी प्राईसवाले कमी प्राईसमध्ये तुम्हाला सांगून देणार काय चार्ज लागणार. आणि असं हेवी कलेक्शनमध्ये जे 800, 900, 1000, 700च्या वरती राहिलं, 1200, 1500, ते तुम्हाला जिपर पॅकिंगमध्ये येऊन जाणार. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्हाला दुकानच्या नावाच्या बाहेर दुकानच्या नावाच्या भेटणार, त्याच्यासाठी तुम्हाला 50,000च्या वरती माल घ्यावा लागेल, तर तुमच्या दुकानचं नाव इकडे स्टिकरवर येऊन जाणार. जे आमचे यशोभूमी टेक्सटाईल कंपनीचे आहे ते तुम्हाला तुमच्या नावाचे भेटून जाणार. अजून जर तुम्हाला डिझाईन पाहिजे तुम्ही कॉल करा सीधा. आणि बाकीचे जे म्हणता ना पूर्ण व्हिडिओ बघत जा तुम्ही, पूर्ण व्हिडिओ बघणार तुम्हाला ॲड्रेस पण सांगितलाय मी, कसे प्रोसेस आहे ते पण सांगितलंय. कारण की कमेंटमध्ये भरपूर जणांचं राहतं की बंड एक सेट भेटणार, एक पीस आपला इकडे कंपनी म्हणजे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये होलसेलच घ्यावं लागेल.
ऐसे बड़े बड़े पार्सल लगते हैं यहाँ पे।
हा पूर्ण हे पार्सल पूर्ण राहणार, क्वांटिटी माल राहणार, एक एक पीस तर भेटू नाही शकत ना. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार, कलर चार्ट भेटेल. आणि अजून जानकारी पाहिजे तर नंबर दिलेला आहे ना, आमची टीमला कॉल करा, पूर्ण जानकारी तुम्हाला देणार आहे. काय पाहिजे तुम्हाला आणि ॲड्रेस पाहिजे डिस्क्रिप्शनमध्ये जा, जे की तुम्ही खाली जे कमेंट चेक करणार त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार, ॲड्रेस, कॉन्टॅक्ट, लोकेशन सगळं भेटणार. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.